नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही News बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. बातमी नंबर एक. गेल्या महिनाभरापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे Dhule शहरातील दुकानदारांचे अतोनात नुकसान झाले आहे. पावसाचे पाणी थेट दुकानांमध्ये शिरल्याने हजारो काय तर लाखो रुपयांच्या साहित्याचं नुकसान झालं आहे. या नुकसानीचा पंचनामा करून प्रशासनाने आर्थिक भरपाई मिळवून द्यावी अशी मागणी दुकानदार करतायत. Dhule शहरातील वाडीभोकर रोडवरील जय हिंद महाविद्यालय परिसरातील नेहरू नगर शनी मंदिराजवळील दुकानधारकांसह घरांमध्ये पाणी शिरल्याने मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. पावसाचं पाणी निघण्यास महानगरपालिकामार्फत कुठलीच उपाययोजना करण्यात आली नसल्याने पाणी थेट दुकानं आणि घरांमध्ये शिरत असते. येथील विजय गोकुळ अहिरराव यांच्या सुरभी फोटो स्टुडिओत पावसाचं पाणी शिरल्याने स्टुडिओतील हजारो रुपयांचं नव्हे तर लाखो रुपयांच्या साहित्याचं नुकसान झालंय. विशेष बाब म्हणजे या पाण्यामुळे बेसमेंटमधील सर्वच वस्तूंचे नुकसान झाले आहे. पाणी निघण्यास महानगरपालिकामार्फत उपाययोजना केली असती तर या लोकांना समस्येस सामोरे जावे लागले नसते. म्हणूनच प्रशासनाने या नुकसानीचा तात्काळ पंचनामा करून नुकसान भरपाई मिळवून द्यावी अशी मागणी विजय अहिरराव यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना केली आहे. प्रतिनिधी मनोज अमृतसागर.
मी विजय गोकुळ अहिरराव, सुरभी फोटो स्टुडिओ. माझं वाडी भोकर रोड दुकान इथं आहे, फोटो स्टुडिओ आहे माझावाला. तर सदरू एक आठ दिवसापासून कंटिन्यू दुकानामध्ये पाणी येत आहे, त्यामुळे मला दुकानातून रात्रंदिवस आम्ही थांबतो इथं. मी, माझी मिसेस, पुतण्या आम्ही थांबतो आणि एवढं पाणी येतं की अक्षरशः तर अवघड होऊन गेलं आहे. आणि त्याच्यामध्ये माझा अचानक बाहेरगावी गेल्यानंतर माझा कॅमेरा, तीन लाख रुपयाचा कॅमेरा, कॉम्प्युटर, फर्निचर वगैरे सगळ्या गोष्टीचं नुकसान झालेलं आहे. तर याला प्रशासनाने काहीतरी मदत करावी असा आमचा विनंती अर्ज आहे.
Dhule येथील जिल्हा शासकीय रुग्णालय येथील एका कर्मचाऱ्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आल्याचा प्रकार घडलेला आहे आणि या हल्ल्यात कर्मचाऱ्यास मोठी दुखापत झाली आहे. ही घटना पोलिसांना समजताच पोलिसांनी हल्ला करणाऱ्यास ताब्यात घेतले आहे. मिळालेल्या माहितीनुसार असे की Dhule शहरातील जिल्हा शासकीय रुग्णालयातील कर्मचारी समीर कुरेशी हे रोजच्या नित्यनियमाने रुग्णालयात आपली सेवा बजावत होते. याचवेळी चलन पावती घेण्यासाठी रुग्ण व रुग्णांच्या नातेवाईकांची रांग लागली होती. मात्र या रांगेत उभे न राहता एका इसमाने चलन पावती घेण्यासाठी मनमानी कारभार केला. या संदर्भात कर्मचारी समीर कुरेशी यांनी सदर इसमास विचारपूस केली असता तेवढ्यात इसमाने कर्मचारी थोडीशी यांच्याशी वाद घातला. सदर इसमाने कर्मचाऱ्यांच्या खांद्यावर अणकुचीदार शस्त्राने वार करून जखमी केले. या संदर्भाची दखल घेत पोलिसांना माहिती देण्यात आली व पोलीस कर्मचाऱ्यांनी ही घटनास्थळी धाव घेत सदर हल्लेखोर इसमास ताब्यात घेतला आहे.
महाराष्ट्रातल्या वीस संपादकांनी सुरू केलेल्या आणि जगभरामध्ये त्रेचाळीस देशापर्यंत आपल्या कृतिशील कार्यक्रमाच्या माध्यमातून पोहोचलेल्या व्हॉइस ऑफ मीडियाचे राज्य शिखर अधिवेशन महाराष्ट्रामधल्या शिर्डी येथे पार पडले. दोन दिवस या अधिवेशनामध्ये राज्यभरातून अडीच हजाराहून अधिक पदाधिकारी व पत्रकार सहभागी झाले होते. पत्रकारांचे घर, पत्रकारांच्या मुलांचे शिक्षण, आरोग्य, सेवानिवृत्तीनंतर असणाऱ्या पत्रकारांचे प्रश्न सोडवले जावेत या पाच पंचसूत्रीवर व्हॉइस ऑफ मीडिया काम करते. या पाच पंचसूत्रीला घेऊन त्या अधिवेशनामध्ये विचारमंथन घडवून आणण्याचे काम पार पडले. सी पी राधाकृष्णन राज्यपाल, नीलमताई गोरे उपसभापती, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या अधिवेशनाला शुभेच्छा दिल्या होत्या. व्हॉइस ऑफ मीडियाचे संस्थापक तथा अध्यक्ष संदीप काळे यांनी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवरती संघटनेची भूमिका विशद केली आहे. या दोन दिवसीय अधिवेशनामध्ये केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आमदार बाळासाहेब थोरात, प्रमोद कांबळे, आंतरराष्ट्रीय ख्यातीचे ज्येष्ठ शिल्पकार चित्रकार भाऊ तर शेखर, ज्येष्ठ पत्रकार विचारवंत लेखक अशोक वानखेडे, ज्येष्ठ पथकात तुळशीदास भोईटे संपादक, चैता कौशिक संपादक आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. या अधिवेशनाला मुख्य संपादक सुनील उदगीर, माता हिंगलाज वृत्तवाहिनीचे सहसंपादक सुनील गवळी आणि ठाम मत धुळेचे संपादक सोपान देसले, सिद्धार्थ जाधव यांनी देखील उपस्थिती दर्शविली होती.
मी देशभरामध्ये राबवला आहे. तिथं पण पत्रकारांची मोठी टीम निर्माण झालेली आहे. जगभरात आम्ही गेलो तिथं आता सगळा जर आपण आकडा घेतला तर तीन साडेतीन लाख लोक, पत्रकार मंडळी व्हॉइस ऑफ मीडियाशी जोडले गेले आहेत. आणि मला या निमित्ताने अभिमानाने सांगावं वाटतं की हा लढा, ही चळवळ एकट्या संदीप काळेची नाही आहे, व्हॉइस ऑफ मीडियामध्ये काम करणाऱ्या पत्रकारांची नाही आहे, तर पदाधिकाऱ्यांची नाही, तर त्या प्रत्येक पत्रकारांची आहे ज्याला असं वाटतं की आपण चळवळ म्हणून आपले प्रश्न सोडवायचे म्हणून व्हॉइस ऑफ मीडियामध्ये सहभागी व्हावं. असे सगळे पत्रकार या चळवळीमध्ये सहभागी झालेले आहेत. आणि या चळवळीला दिशा देण्याच्या अनुषंगाने दरवर्षी जे मुख्य अधिवेशन राज्यामध्ये होते ते अधिवेशन आता दोन दिवस झालं शिर्डीमध्ये होत आहे आणि त्याला खूप चांगला प्रतिसाद. Thank you.
Nashik शहरातील गोदावरी पात्रातील पवित्र रामकुंड हे हिंदू धर्मीयांचे पवित्र असे ठिकाण आहे. वनवासादरम्यान प्रभू श्रीराम हे स्नान करीत होते अशी मान्यता असल्याने हे ठिकाण पवित्र समजले जाते. हिंदू धर्मानुसार येथे जर स्नान केले तर माणसास पाप मुक्ती प्राप्त होते असे देखील मानले जाते. समुद्र मंथनाच्या वेळी अमृत कलशातून अमृताचे काही थेंब येथे पडले आणि रामकुंड पवित्र झाले अशी देखील आख्यायिका आहे. हिंदू धर्मीय येथे अस्थि विसर्जन करण्यासाठी येतात. येथे जर आपल्या पूर्वजांच्या अस्थींचे विसर्जन केले तर त्या अस्थी पाण्यात विरघळतात आणि मृत आत्म्यास मोक्ष मिळतो असा समज हिंदू धर्मीयात आहे.
येथे जवळच गंगा गोदावरीचे मंदिर आहे. दर बारा वर्षांनी येथे सिंहस्थ कुंभमेळा पार पडत असतो. कुंभमेळ्याच्या वेळी लाखो हिंदू धर्मीय येथे जमतात आणि स्नान करून पुण्यप्राप्ती मिळवतात. या ठिकाणी अनेक साधुसंत उपस्थिती लावत असतात. रामकुंडाच्या जवळ सीताकुंड आणि लक्ष्मण कुंड आहे. रामकुंडाचा रामायणातही उल्लेख आहे. श्रावण मासानिमित्त देखील काही भाविक या रामकुंडाच्या ठिकाणी जाऊन दर्शनाचा लाभ घेत असतात. यावर्षी देखील भाविक भक्तांनी या रामकुंड येथे मोठी गर्दी केल्याचं चित्र होतं. प्रतिनिधी साधना काळोखे.
पंचवटीमध्ये आहोत आणि आपण हे सर्व भक्तांची गर्दी बघतो. श्रावण महिनाच आहे, देशभरातून महाराष्ट्रातून एवढे सर्व भाविक भक्त इथे आलेले आहेत.
गणेश उत्सवानिमित्त बाजारपेठा चांगल्याच सजल्या आहेत. गणपतीच्या पूजेसाठी लागणारी फुले, हार आदी वस्तू खरेदीसाठी भक्तांची बाजारपेठांमध्ये गर्दी दिसून येत आहे. Dhule शहरातील गल्ली नंबर चार येथील राजू भावसार फेटेवाले यांच्या तळघरातील दुकानात आकर्षक आणि शोभनीय वस्तू खरेदीसाठी भाविकांची गर्दी पाहायला मिळत आहे. आपल्या सर्वांच्या लाडक्या गणपती बाप्पाचं मोठ्या उत्साहात आगमन होऊन घरोघरी गणेश उत्सव साजरा केला जातोय. हा गणेश उत्सवाचा उत्साह जिल्ह्यात पाहायला मिळत आहे. गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरातील बाजारपेठा या देखील चांगल्या सजल्या आहेत आणि दररोज गणरायाला लागणाऱ्या वस्तूंच्या खरेदीसाठी भाविकांची देखील बाजारपेठेत गर्दी पाहायला मिळत आहे. पूजेसाठी लागणारी फुले, हार आदी वस्तू खरेदीसाठी भाविक बाजारपेठेत येत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. Dhule शहरातील गल्ली नंबर चार येथील राजू भावसार फेटेवाले यांच्या तळघरातील दुकानात देखील गणरायाच्या उत्सवाला लागणाऱ्या वस्तू खरेदी करण्यासाठी भाविकांची गर्दी पाहायला मिळत आहे. दुकानात मिळत असलेल्या वस्तू शोभनीय आणि आकर्षक असल्यामुळे भाविक या दुकानाकडे धाव घेताना दिसत आहेत. बदलापूर घटनेला लक्षात घेत शाळेमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसविणे आवश्यक झाले आहे. यासाठी शासनाने सीसीटीव्ही कॅमेरे बसविण्यासाठी अनुदान उपलब्ध करून द्यावे अशी मागणी शिक्षक भारतीतर्फे निवासी जिल्हाधिकारी यांना या संदर्भाचं निवेदन देण्यात आलं. बदलापूर घटनेनंतर राज्य सरकारच्या शालेय शिक्षण विभागाने बुधवारी वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अध्यादेश काढून सर्व शाळांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसविणे अनिवार्य केले आहे व सीसीटीव्ही कॅमेरे बसविण्याचा खर्च संबंधित शाळांनीच उचलायचा आहे. त्यासाठी स्वतंत्र निधीची तरतूद करण्यात आलेली नाही. शासनाने सीसीटीव्ही कॅमेरे बसविण्यासाठी अनुदान उपलब्ध करून द्यावे अशी मागणी करण्यात आली आहे.
आज आम्ही शिक्षक भारती संघटना Dhule जिल्हा पदाधिकारी सर्व या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी यांच्याद्वारे माननीय शिक्षणाधि शिक्षण मंत्री महाराष्ट्र राज्य यांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. सदर निवेदन संपूर्ण महाराष्ट्रात सर्व शाळांमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे लावणे अनिवार्य केलेले आहे आणि हा कॅमेऱ्यांचा जो खर्च आहे तो कोण करणार यासाठी शासनाने स्वतः निधी दिला पाहिजे आणि जी सखी सावित्री समिती प्रत्येक शाळेमध्ये नेमलेली आहे त्यामार्फत त्या कॅमेऱ्यांची मॉनिटरिंग होणार आहे. त्या मॉनिटरिंगसाठी मॉनिटरिंग तज्ज्ञ संपूर्ण केंद्रांमध्ये प्रत्येक केंद्राला एक याप्रमाणे नेमावे असे आजच्या आम्ही ह्या निवेदनाद्वारे मागणी करत आहोत. त्यांचे नाव सांगा. आजचं हे निवेदन माननीय निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे साहेब यांच्या मार्फत शिक्षण मंत्री यांना देण्यात आलं. सदर निवेदन देताना मी स्वतः विनोद रोकडे, नाशिक विभागीय अध्यक्ष, त्याचबरोबर अशफाक खाटीक राज्य संघटक सचिव, त्याचबरोबर Dhule जिल्हा अध्यक्ष आबासाहेब पाटील, त्याचबरोबर Dhule तालुका अध्यक्ष किरण मासुळे सर आणि Dhule तालुक्याचे सचिव राजेश शिरोडे सर या ठिकाणी उपस्थित होते.
Dhule जिल्ह्यातील समस्याग्रस्त व पीडित महिलांना त्यांचे प्रश्न मांडण्यासाठी व्यासपीठ मिळावे, त्यांच्या हक्कांचे संरक्षण होऊन त्यांना न्याय मिळावा यासाठी एक प्रभावी उपाययोजना म्हणून प्रत्येक महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी जिल्हास्तरावर महिला लोकशाही दिन राबविला जात असतो. सोमवार दिनांक सोळा सप्टेंबर व मंगळवार दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शासकीय सुट्टी असल्याने माही सप्टेंबर महिन्याचा महिला लोकशाही दिन बुधवार दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता जिल्हाधिकारी कार्यालय Dhule येथे आयोजित करण्यात आला आहे. अशी माहिती गिरीश जाधव, सदस्य सचिव महिला लोकशाही दिन तथा जिल्हा महिला व बालविकास अधिकारी Dhule यांनी एका प्रसिद्धी पत्रकान्वये दिली आहे. याकरिता लोकशाही दिनाच्या पंधरा दिवस अगोदर म्हणजेच पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस पूर्वी अर्ज सादर करणे अपेक्षित आहे. अर्जाचा नमुना जिल्हा महिला व बालविकास अधिकारी कार्यालय, प्लॉट नंबर बावन्न, जय हिंद कॉलनी, देवपूर, Dhule येथे मिळतील. अर्ज विहित नमुन्यातील असावा. तक्रार निवेदन हे अर्जदाराचे वैयक्तिक असावे. तसेच न्यायप्रविष्ट प्रकरणे, विहित नमुन्यात नसणारे व आवश्यक त्या कागदपत्रांच्या प्रती न जोडलेले अर्ज, सेवाविषयक आस्थापनाविषयी अर्ज, तक्रार निवेदन स्वीकारले जाणार नाहीत, असे श्री जाधव यांनी कळविले आहे. शासनाने ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांची पूर्तता करण्यासाठी Dhule जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी निवेदन देण्यात आले होते. निवेदनाची अद्याप दखल न घेतल्यास महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेना धुळेतर्फे अमरण उपोषणाचे हत्यार उपसण्यात आले.
ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे स्थानिक स्तरावरील किमान वेतन, ग्रामपंचायतीचा हिस्सा, भविष्य निर्वाह निधी, राज्य व ग्रामपंचायत हिस्सा, किमान वेतनातील पन्नास टक्केपेक्षा कमी अनुदान मिळणाऱ्या ग्रामपंचायतीत अहवाल तयार करणे, कर्मचारी अपघात विमा काढण्यात यावा अशा विविध मागण्यांसाठी ग्रामपंचायत कामगार सेना गेल्या एक वर्षापासून आपल्याशी पत्रव्यवहार, प्रत्यक्ष भेटून समोपचाराने मार्ग काढण्याचा प्रयत्न करते. परंतु सदरविषयी आपल्या व खालील प्रशासनाकडून गांभीर्याने पाहिले जात नसल्याने कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. कर्मचाऱ्यांच्या या प्रलंबित मागण्यांचा पाठपुरावा अद्याप केला नसल्याकारणामुळे कर्मचाऱ्यांनी हे आमरण उपोषणाचं हत्यार उपसलं असल्याची माहिती उपोषणकर्त्यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना दिली.
संजय बाबुराव जाधव, ग्रामपंचायत कर्मचारी दमाने व ग्रामपंचायत कामगार सेना तालुका सचिव. आज आम्ही पाच सप्टेंबर रोजी ग्रामपंचायत कामगार सेनेच्या वतीने आज आमरण उपोषणाला बसलो आहोत. कारण एक वर्षापासून आम्ही माननीय उपमुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांना आमच्या ग्रामपंचायत सेनेच्या मागण्या होत्या की ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के वेतन दिलं जातं, पंच्याहत्तर टक्के वेतन दिलं जातं, तरी असं होता कामा नये. तसेच शासनाकडून ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला किमान वेतन, राहणीमान भत्ता, तसेच कर्मचाऱ्यांना सुरक्षा कवच म्हणून व विमा म्हणून कुठलाच अनुदान दिलं जात नाही. यासाठी आम्ही सर्व ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेच्या वतीने आज उप आमरण उपोषणाला बसलो आहोत.
याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. जय हिंगलाज.